नमस्कार मंडळी, मी माया, Maya Gurav या व्लॉगिंग चॅनलमध्ये तुमचं दुपारच्या वेळी स्वागत आहे. आज मी दुपारी व्लॉगला सुरुवात केलेली आहे. सकाळची सगळी कामं झालेली आहेत आणि आता फक्त मशीन लावायची आहे, बाकी सगळी कामं झालेली आहेत. आणि केतकी आता निघालेली आहे क्लासला. बाय घेतो. किती वाजता येशील?
5.
5 वाजता. घेतलं सगळं? पाण्याची बॉटल
तिथे.
विसरली? बस झालं तेवढंच, अर्धीच बॉटल भरली बघ.
दोनच दिवसांचे.
जास्त वेळ करू नको, वेळेवर आहे. हां, बाय. दरवाजा लावून घे बाळा.
हा, मी लिफ्ट
बरं, घेतलं सगळं? चल मग बाय. ब्लॉग सुरू होण्यापूर्वी मी फ्रीज साफ करत होते आणि आता फ्रीजमधले जे काही ते कंटेनर असतात ते सगळे आता मी घासून घेते पटपट. तर इथे केतकीसाठी दूध आहे. तो बिस्किट वगैरे काय पाहिजे आणू? हे घे. खाली बसते का असंच बसणार आहेस? आणि अभ्यास कसं चाललाय बाळाचा माझ्या? ठीक चाललाय. बुकवर पडेल बाळा, खाली बसून खा ना. बुक खाली ठेव. अभ्यास कसं चाललाय बाळाचा?
ठीक चाललंय.
ठीक चाललाय ना? ते क्लास कसं चाललाय? क्लासमध्ये मजा येते की नाही शिकायला नवीन नवीन? थोडा वेळ विश्रांती घ्यायची ना. झोप आली की नाही ना आता?
आता म्हणजे पहिले तर आली, पण नाही झोपायचं.
<laughs> नाही झोपायचं, अभ्यास करायचा आहे. तरी 5-10 मिनटं झोपत जाय ना थोडीशी, आणि सकाळी परत लवकर उठायला लागतं ना.
दुपारी मध्ये झोपते.
ठीक आहे, खाऊन घे तुझं. गॅलरीमध्ये आलेली आहे आणि इथे टॅमॅटोच्या झाडाला जे टॅमॅटो लागलेले आहे ते हळूहळू लाल व्हायला लागलेले आहे.
बघू शकता
टॅमॅटोची साईज जास्त मोठी नाही वाटते, परंतु आले टॅमॅटो. बघू आता सगळेच टॅमॅटो मोठे होत आहेत की नाही बघायचं आहे मला. तर अजून तरी मी हे काढणार नाही आहे.
तर चला, तर आज बरेच दिवसांनी गॅलरीमध्ये चहा पीत बसलेली आहे आणि छान वाटतंय छोट्याशा आपल्या या बागेमध्ये बसायला. कोणाकोणाला छोटंसं का होईना गॅलरीमध्ये जरी असलं तरी गार्डनमध्ये बसायला किंवा झाडांच्या आसपास जरी आपण बसलं तरी खूप पॉझिटिव्हिटी येते आणि मन प्रसन्न होतं आणि दिवसभरातला जो काही थकवा आहे तो थकवासुद्धा निघून जातो. तर आणि असं मी ठरवते आजपासून की ॲक्च्युली मला सकाळीच वॉक करायला जायचं होतं. मी असं ठरवत होती की केतकी शाळेला जाईल आणि तिला मी सोडायला जाईल आणि येताना मी राऊंड मारून येईल गार्डनमध्ये. परंतु सकाळी नाही जमत आहे मला, कारण लवकर उठल्यामुळे मला झोप येते आणि त्यामुळे मग केतकी गेल्यानंतर मी अर्धा एक तास झोपते, त्यामुळे फ्रेश वाटतं. परंतु ते झोप मिळते, परंतु माझं जे चालणं आहे ते चालणं होत नाही आहे. तर विचार करते संध्याकाळी तरी जावं, पण आता संध्याकाळीसुद्धा आता स्वयंपाकाचं रुटीन असतं. तर बघूया आता मी त्याचं रुटीन लावणार आहे. संध्याकाळी तरी ॲटलिस्ट स्वयंपाक झाल्यानंतर राऊंड मारायला जाणार आहे, म्हणजे थोडंसं थोडंफार तरी चाललं पाहिजे. जिमचा माझा अजून प्लॅन नाही आहे, जिम लावणार आहे मी, पण अजून आत्ता सध्या तरी नाही लावणार आहे, कारण आम्ही गावाला वगैरे पण जाऊ आणि त्यामुळे जिममध्ये पण भरपूर गॅप पडतो.
तर इथे वेदांचा सोया झालेला आहे. आज सोयामध्ये मी पालक पण टाकलेला आहे.
आता मी आमचा स्वयंपाक करायला घेते. आज पण मी ज्वारीची भाकरी करणार आहे आणि पालकची आमटी करणार आहे. तर चला स्वयंपाक करून घेते पटपट.
तर इथे सूर्यफुलाच्या बिया आहेत जे की वेदांनी भाजून ठेवलेले आहेत. हे तो त्याच्या ओट्समध्ये घालत असतो नेहमी आणि त्याचा वापर रोज करत असतो. तर हे भाजलेले आहेत आणि आता हे मी या कंटेनरमध्ये भरून घेते. आणि हे कंटेनर मला जेमिनीच्या पॅकवरती मिळालेले आहेत फ्रीमध्ये, तर छान आहेत. तर आता यामध्ये मी सूर्यफुलाच्या बिया भरते.
तर आता केतकीच्या क्लासमध्ये चालले आहे, लाठीकाठीच्या क्लासमध्ये. तर आज ते मातृ पितृ पूजन करणार आहेत. तर चला, त्यांनी मला बोलवलं आहे.
केतकीच्या लाठीकाठीच्या क्लासमध्ये आम्ही सगळे पालक जमा झालेलो आहोत. इथे आज मातृपितृ दिन साजरा केला जाणार आहे. याचं कारण हेच आहे की 14 फेब्रुवारीला प्रत्येकजण व्हॅलेंटाईन डे साजरा करत असतो, तर त्याऐवजी 14 फेब्रुवारीला प्रत्येकाने मातृपितृ दिन साजरा करावा, आईवडिलांचा आदर सत्कार करावा, त्यांची पूजा करावी. त्याचबरोबर आईवडिलांनीही आपल्या मुलांची पूजा करावी, त्यांचा आदर करावा, त्यांना सन्मान करावा, त्यांना प्रेम करावं, अशी शिकवण याच्यातून दिली आहे. तर हा कार्यक्रम त्यांनी आज म्हणजे 12 तारखेलाच करून घेतला आमच्या सगळ्यांकडून आणि हाच परत कार्यक्रम आम्हाला 14 फेब्रुवारीला घरात करायचा आहे प्रत्येकाला. तर यासाठी आम्ही क्लासमध्ये जमा झालेलो आहोत.
सध्याच्या जीवनामध्ये आपण पाश्चात्य संस्कृतीला जास्तीत जास्त आत्मसात करत आहोत आणि आपली जी सनातन संस्कृती आहे ती हळूहळू आपण विसरत चाललेलो आहोत आणि यासाठी जनजागृती व्हावी म्हणून क्लासमध्ये हा कार्यक्रम किंवा उपक्रम गाजवला जात आहे.
सुनना है और बच्चे अपने माता पिता का पूजन करेंगे, तो आपको ये ऑडियो सुनना है ध्यान से और शांतिपूर्वक सुनना है, ठीक है? अभी सब ध्यान से सुनिएगा. यहाँ पर ऑडियो चलाया जाएगा और आपको इन्फॉर्मेशन भी दी जाएगी, तो ऑडियो सुनना है और बच्चे अपने माता पिता का पूजन करेंगे, तो आपको ये ऑडियो सुनना है ध्यान से और शांतिपूर्वक सुनना है, ठीक है?
तर इथे आता सर्व मुलं आपल्या आई वडिलांना पूजन करतायत. म्हणजे सुरुवातीला हळदी कुंकू अक्षदा वाहतायत, त्यानंतर फुलं वाहतायत. तर इथे सगळं औक्षण वगैरे केल्यानंतर आई वडिलांच्या भोवती प्रदक्षिणा घालतायत. तर केतकीसुद्धा मला प्रदक्षिणा घालते आणि हे सर्व करताना आणि अनुभवताना मला खूप छान वाटत होतं, खूप मस्त वाटत होतं.
थांब आता.
हर वर्ष 14 फरवरी को मातृ पितृ पूजन दिवस के रूप में
तर केतकीच्या क्लासवरून आम्ही 9:30ला घरी आलो आणि आता आल्या आल्या पटकन मी स्वयंपाक करून घेते, कारण बराच वेळ झाला आहे आणि आम्हाला जेवायला 10, 10:15 होतील असं वाटतंय. कारण आता मी भाकरी करते, 4 भाकरी करते आणि पालक लावलेला आहे कुकरला, पालकची गरगट्टी भाजी करणार आहे आणि भात लावला आहे. तर आता पटकन स्वयंपाक करून घेते.